जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदराव दिघे यांना वंदन करून आज आपल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये होत असलेल्या संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या उमेदवार नगराध्यक्षपदाच्या सुवर्णाताई खताळ तसेच आपल्या प्रभागाचे उमेदवार रवींद्र देवराम मस्के, संगीता भारत गवळी, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रभाग क्रमांक सहाचे राहुल नंदकुमार भोईर, शोभा सुनील घुले, तसेच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे आमचे मार्गदर्शक संतोषजी रोहम, व्यासपीठावरील जनार्दन पाटील आहेर, सहाने सर, उपस्थित सर्वच मतदार बंधू आणि स्वाभिमानी मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभाग क्रमांक पाच निवडणूक सुरू झाल्यापासून चांगला चर्चेत आलाय. त्याला कारण म्हणजे जी जोडी आपण दिली मस्के आणि गवळी, या जोडीने समोरच्यांना चांगला घाम पडलाय. आपले उमेदवार एकदम सामान्य परिवारातील, सामान्य कुटुंबातील उमेदवार आहे. एकदम चांगल्या पद्धतीने आज त्यांनी प्रत्येक घराघरात जाऊन प्रत्येकाच्या अडचणी समजून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा शब्द ते देत आहे आणि त्यांनी जो जो शब्द या प्रभागातील लोकांना दिला असेल तो पूर्ण करण्याची ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांना इथे या निमित्ताने देतो. हा प्रभाग तसा म्हटला तर इंदिरानगर, चैतन्यनगर इथं दोन्ही माजी नगराध्यक्ष होऊन गेले. माजी नगरसेवक कितीतरी वर्षापासून राहिले, पण इथलं कसं होतं, नगरपालिका ही ठेकेदार चालवत होते, नगरसेवकच ठेकेदार झाले होते. त्यामुळे बरेचसे प्रश्न खडी आमचीच घ्या, मुरुमय आमचाच घ्या आणि वाळू आमचीच घ्या, नाहीतर काम करू नका, ही पद्धत होती. पण मधल्या कालावधीमध्ये जेव्हा मला कळालं होतं क्रेशर लई जोरात चालू आहे, तर मीच बंद पाडले होते, कारण ते नियमानुसार नव्हते. कायद्याच्या राज्यामध्ये सगळ्या गोष्टी कायद्याने झाल्या पाहिजे. आणि ज्यावेळेस काहींना अतिविश्वास येतो त्यावेळेस त्यांचा अतिविश्वासाला आमच्याकडे सगळ्या पद्धतीचे औषधं असतात.
त्यामुळं रवीने सांगितलं, रवीचं खरंच अभिनंदन करेल. तो म्हणला का मला टीका टिप्पणी करायची नाही, मला विकास करायचा आहे. हेच विजन आपल्या सर्वांचं आहे. आपल्याला वर्जन विजन एक विजन दोन मध्ये खेळत नाही बसायचं. विजन एक गेलं, विजन एक दुर्गाताई तांबे, विजन दोन मैथिली तांबे, याच्यापेक्षा दुसरं विजन यांच्याकडे काहीच नाही. त्यामुळं आपल्याला हा ज्या तुमच्या प्रभागातील समस्या आहे, पोकळीस्त नोंदी काढणं हे खूप अवघड काम नव्हतं. हे महसूल मंत्री सुद्धा काढू शकतात आणि महसूल मंत्रीच काढतात पोकळीस्त नोंदी. संगमनेरला किती वर्ष महसूल मंत्रीपद मिळालं होतं? आमच्या संतोष भाऊंनी सांगितलं साडेसात वर्ष महसूल मंत्रीपद मिळालं होतं. परंतु जर मी आमदार झाल्यानंतर, मी प्रयत्न केल्यानंतर जर तुमच्या पोकळीस्त नोंदी कमी व्हायला सुरुवात झाली तर फ्लेक्स दुसरेच लागले इथं. पण ठीक आहे, फ्लेक्स आपण काय फ्लेक्सचे नेते नाहीये. आपल्याला जनतेने जनतेच्या मनामनातून आणि जनतेने आमदार केलंय, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं. पण इंदिरानगरवासियांनी याचा जाब त्यांना विचारला पाहिजे का इतके वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, चाळीस वर्ष आमदार होते, मंत्री होते, महसूल मंत्री होते, तरी तुमच्या तरी तुम्ही आमच्या पोकळीस्त नोंदी का कमी केल्या नाही? या भागात संध्याकाळी महिला फिरताना बरेचसे मंगळसूत्र महिलांचे गेलेत अशा तक्रारी आहेत. त्यासाठीच आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये सीसीटीव्ही लावायचे. यांनी का नाही लावले माहिती का? यांच्या वाळूच्या गाड्या रात्रीच्या फिरत्या, यांच्या मुरमाच्या गाड्या रात्रीच्या फिरत्या, त्याच्यामुळे यांना सीसीटीव्ही नकोय. पण आपल्याला महिला सुरक्षतेला आपण प्राधान्य देतोय. महिला सुरक्षा करताना आपल्याला महिलांचं आर्थिक सक्षमीकरणाला सुद्धा घेऊन पुढे जायचंय.
लक्षात घ्या. अशक्य गोष्टी शक्य करणारा हा तालुका आहे. अशक्य गोष्टी शक्य केल्या, त्यामध्ये संगमनेर शहराचा वाटा अत्यंत मोलाचा वाटा आहे.
आज तुमच्या इथं गार्डन झालंय, गार्डन मधल्या वस्तू भंगारमध्ये विकल्या गेल्या. बरं, यांना भंगारचा पैसा पुरत नाही, आता अमरधामचा पैसा पुरत नाही यांना.
कुणालाही स्वप्नातही वाटलं नव्हतं की आमदार अमोल भाऊ खताळ होतील म्हणून. इतक्या मोठ्या शक्तीच्या विरोधात आपल्याला लढायचं होतं.
किती खालच्या पातळीवर जाऊन राजकारण हे एक समाजसेवा म्हणून तुम्ही बघितलं पाहिजे.
सगळी शक्ती त्यांच्याकडे होती.
पण जर राजकारणाला तुम्ही व्यवसाय म्हणून बघितलं तर मग कुठेतरी तुमचं निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये पतन झाल्याशिवाय राहत नाही.
अशा शक्तीच्या विरोधात आपल्याला लढायचं होतं. अमोल भाऊ सारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस, खिशात पैसा नाही. अर्ज भरायला जाताना आमदार अमोल भाऊंनी मला सांगितलं, माझ्या खिशात फक्त दहा का अकरा हजार रुपये, कशी निवडणूक होणार?
बऱ्याचशा आरक्षणाचा मी शब्द दिलाय, शिंदे साहेबांनी सुद्धा शब्द दिलाय आणि शिंदे साहेब जे आहेत ते जे बोलतात तेच करतात आणि जागेवर निर्णय घेतात.
काळजी करू नका म्हटलं, ही संगमनेरची जनता सुज्ञ आहे, ही कुणाच्या पैशाला लाचार होणारी जनता नाही, लक्षात घ्या.
यांच्यासारखं चाळीस वर्ष झाल्यानंतर सत्ता गेल्यानंतर आज म्हणायला लागले तर आम्ही तुमचं आरक्षण उतरतो, आम्ही तुमचा रस्ता बनवून देतो, आम्ही तुमच्या नळाला पाणी आणून देतो.
आणि मी खऱ्या अर्थानं तुम्हाला मी परत एकदा नतमस्तक होतोय मित्रांनो, कुणाच्याही आमिषाला बळी न पडता तुम्ही परिवर्तन या संगमनेर तालुक्यातल्या काळ्या कुठल्या चाळीस वर्षाच्या राजवटीला बदललं आणि संगमनेरमध्ये परिवर्तन घडून आलं.
मग चाळीस वर्ष काय झालं होतं? आता फक्त संधी साधूपणा सत्ता गेल्याच्या दुःखातून वैफल्यातून पुढे येतात.
आमदार अमोल भाऊ खताळ आमदार झाले. काय घडलं माहित असेल आपल्या चाळीस चाळीस वर्षाचा एका एका माणसाचा राजकीय इतिहास जर बघितला आणि अमोल भाऊंचा एकाच वर्षाच्या कारकीर्द जर बघितली तर सांगायला गर्व वाटेल, माझ्यासारखा एका ग्रामीण भागातला कार्यकर्ता आपल्याला सांगतोय, चाळीस वर्षामध्ये जी कामं झाली ती एका वर्ष काळात अमोल भाऊनी आपल्या मतदारसंघात करून दाखवली.
रवींनी चांगलं सांगितलं, केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, संगमनेरात आमदार आपला आहे, मग निधी कोणाकडे मिळणार जास्त? आपले नगरसेवकाला आपला नगराध्यक्ष आला तर मिळणार. आता हे उद्या आल्यावर परत तुमच्याकडे येताना सांगतील आता सत्ता आपली नाहीये, मग कुठून निधी द्यायचा, कसा निधी आणायचा. आता चार वर्ष तुम्ही ठरवायचंय का हे रडगाणं ऐक करणारे नगरसेवक आणि नगराध्यक्ष तुम्हाला द्यायचे का जे विकासाबरोबर तुम्हाला पुढे घेऊन जाणारे तुम्हाला निवडून द्यायचे आहेत.
मी सांगितलं तुम्हाला मागच्या सभेमध्ये, माझा अंदाज जर चुकणार नसेल तर दीडशे ते दोनशे कोटी रुपयाची कामं या मतदारसंघात एका वर्षात अमोल भाऊनी पुरी केली.
या भागामध्ये
असं म्हटलं जायचं, माजी आमदार या ठिकाणी म्हणायचे का संगमनेरमध्ये साकूर पठार भागाला पाणीच येणार नाही, देव जरी आला तरी पाणी येणार नाही असे म्हणायचे.
वाचन चळवळीची सुद्धा मागणी झाली. ग्रंथालय देणं काहीच अवघड नाही, पण आम्हाला ग्रंथालय दिलं, लोक वाचायला लागले, वाचनातून पुढे आले, आर्थिक सक्षम झाले तर उद्या राजकारणामध्ये स्पर्धा निर्माण होती.
संगमनेरच्या साकूर पठार भागामध्ये शंभर कोटी रुपयाची आमच्या भोजापूर धरणाच्या पाण्याचा प्रश्न सोडवला.
अति हुशार लोक झाले तर ते अक्कल शिकवतील ही भीती त्यांना वाटते, कारण यांना सवय लागली होती माझा माईक आणि माझंच ऐक.
आमचा तळेगाव निमन परिसर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अनेक ग्रामीण भागातले कार्यकर्ते आहेत, लोक आहेत. आपण शहरात राहतो म्हणजे काही चुकीचं नाहीये, आपण या भागाचा परिसर आपल्याला माहिती आहे.
आणि टाळ्या बी वाजवणारे कोण? आता हे तुम्ही तर सगळे मला याच प्रभागातील सर्वसामान्य घरातील लोक आज भीती दहशत मोडून आलेले इथं.
चाळीस वर्षापासून आम्हाला आश्वासन दिली जात होती, काय झालं? अरे
आता काही जणांचे व्हिडिओ काढले गेलेत, दोन दिवसापासून येत आहे व्हिडिओ काढताय, बोला बोला.
हे का घडलं?
अरे दबाव किती टाकणार तुम्ही? अरे जेवढा तुम्ही दबाव टाकणार, जेवढी स्प्रिंग मारणार, तेवढं त्याचं ते प्रेशर बाहेर येणार.
अशक्य गोष्टी शक्य करणारा हा तालुका आहे. अशक्य गोष्टी शक्य केल्या, त्यामध्ये संगमनेर शहराचा वाटा अत्यंत मोलाचा वाटा आहे.
त्याच्यामुळं लोकांना प्रभागाच्या ज्या तुमच्या अडचणी आहेत, इथं भाजीपाल्याचं मार्केट झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे उपनगरामध्ये, निश्चित आपला तर प्रयत्न आहे.
कुणालाही स्वप्नातही वाटलं नव्हतं की आमदार अमोल भाऊ खताळ होतील म्हणून. इतक्या मोठ्या शक्तीच्या विरोधात आपल्याला लढायचं होतं.
मी परवा शिंदे साहेबांच्या सभेमध्ये किती तरी विषय सांगितले का जो विषय कधी चाळीस वर्ष त्यांना आठवलं नव्हतं.
सगळी शक्ती त्यांच्याकडे होती, अशा शक्तीच्या विरोधात आपल्याला लढायचं होतं. अमोल भाऊ सारखा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस, खिशात पैसा नाही,
संगमनेरमध्ये विवाह नोंदणीचं सुद्धा अडचणी एका जिल्हाधिकाऱ्याला जावं लागतं, हे सुद्धा आपलं अपयश आहे.
अर्ज भरायला जाताना आमदार अमोल भाऊंनी मला सांगितलं, माझ्या खिशात फक्त दहा का अकरा हजार रुपये, कशी निवडणूक होणार?
आता नगरपालिकेत जर आमच्या अर्जी गेल्या तर तिसऱ्या मजल्यावर चढून जाऊ शकता का त्या?
काळजी करू नका म्हटलं, ही संगमनेरची जनता सुज्ञ आहे, ही कुणाच्या पैशाला लाचार होणारी जनता नाही, लक्षात घ्या.
मग कशासाठी हा अट्टहास कशासाठी? तर ठेकेदार पोसायसाठी, बगल बच्चे पोसायसाठी हा अट्टहास त्यांनी इतके वर्ष केला.
आणि तुम्ही खऱ्या अर्थानं तुम्हाला मी पुन्हा एकदा नतमस्तक होतोय मित्रांनो, कुणाच्याही आमिषाला बळी न पडता तुम्ही परिवर्तन या संगमनेर तालुक्यातल्या काळ्या कुठल्या चाळीस वर्षाच्या राजवटीला बदललं आणि संगमनेरमध्ये परिवर्तन घडून आलं.
नमो गार्डनला मोदी साहेबांच्या नावाने आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी एक कोटी रुपये दिले. त्याच धर्तीवर आपण प्रत्येक भागात आता यांच्या वचननाम्यात जाहीरनाम्यात वचन नाही जाहीरनाम्यात त्यांच्या पस्तीस गार्डनचा उल्लेख करून आला.
आमदार अमोल भाऊ खताळ आमदार झाले. काय घडलं माहित असेल आपल्याला?
त्यातले चार पाच गार्डन मी स्वतः पाहून आलो, पण गार्डन काय मला तिथं दिसले नाही.
चाळीस चाळीस वर्षाचा एका एका माणसाचा राजकीय इतिहास जर बघितला आणि अमोल भाऊंचा एकाच वर्षाची कारकीर्द जर बघितली तर सांगायला गर्व वाटेल, माझ्यासारखा एका ग्रामीण भागातला कार्यकर्ता आपल्याला सांगतोय, चाळीस वर्षामध्ये जी कामं झाली ती एका वर्ष काळात अमोल भाऊनी आपल्या मतदारसंघात करून दाखवली.
त्यामुळं या भागातील ज्या ज्या अडचणी आहेत, लाईटीच्या असेल, कचरा व्यवस्थापनाच्या असेल, भूमिगत वीज वाहिनीच्या असेल, प्रत्येकाच्या घराच्या वरतून लाईट गेली. या लाईटीमुळं वरती जाताना लहान मुलांची सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर माझा प्रयत्न राहणार आहे का भूमिगत वीज वाहिन्या करणं, भूमिगत गटारीचे कामं करणं, सिमेंटचा रस्ता फक्त नगरसेवकाच्या घरापुढं होणार नाही.
मी सांगितलं तुम्हाला मागच्या सभेमध्ये, माझा अंदाज जर चुकणार नसेल तर दीडशे ते दोनशे कोटी रुपयाची कामं या मतदारसंघात एका वर्षात अमोल भाऊनी पुरी केली.
उद्या रवीच्या घरापुढं किंवा भरतताईच्या गवळींच्या घरापुढं सिमेंटचा रस्ता होणार नाही.
असं म्हटलं जायचं, माजी आमदार या ठिकाणी म्हणायचे का संगमनेरमध्ये साकूर पठार भागाला पाणीच येणार नाही, देव जरी आला तरी पाणी येणार नाही असे म्हणायचे.
पहिला रस्ता सगळ्या प्रभागातून मी आमदार झालो, माझ्या घरापुढं रस्ता नाही केला अजून. माझ्या लॉ कॉलेजपासून रस्ता खराब झाली, चार वेळेस मुरून टाकले. पहिला सगळ्यांचा रस्ता करीन, मग माझ्या घराचा रस्ता करीन.
संगमनेरच्या साकूर पठार भागामध्ये शंभर कोटी रुपयाची आमच्या भोजापूर धरणाच्या पाण्याचा प्रश्न सोडवला.
ही भूमिका ज्यावेळेस तुम्ही ठेवशाल, ज्यावेळेस तुम्ही या निस्वार्थीपणे काम करशाल, त्यावेळेस ही मायबाप जनता तुम्हाला निश्चित डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमचा तळेगाव निमन परिसर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अनेक ग्रामीण भागातले कार्यकर्ते आहेत, लोक आहेत. आपण शहरात राहतो म्हणजे काही चुकीचं नाहीये, आपण या भागाचा परिसर आपल्याला माहिती आहे.
म्हसोबा आपल्या इंदिरानगरमध्ये म्हसोबा महाराजांचं जागृत देवस्थान आहे. पण काही लोकांना धर्माबरोबर चेष्टा करायची सवय लागली.
चाळीस वर्षापासून आम्हाला आश्वासन दिली जात होती, काय झालं?
मी परवा सांगितलं, अकरा हजार रुपयाची देणगी दिली होती या प्रभागातील तुमच्या माजी नगराध्यक्षांनी प्रभू श्रीरामाच्या मंदिरासाठी.
अरे हे का घडलं?
अकरा हजार रुपयाचा चेक सुद्धा यांचा बाउन्स झाला.
मग यांची देवाच्या धर्माच्या कार्याला सुद्धा पैसे देण्याची मानसिकता नाही, दानत नाही. म्हसोबा महाराजांच्या मंदिरावरती तिथं शपथा घेतल्या आणि जर त्या शपथा तुम्ही पूर्ण करू शकत नसाल तर तुमच्या सारख्या लोकांना का निवडून द्यायचं? प्रभागातील लोकांनी हा विचार केला पाहिजे. मी सांगितलं, शिंदे साहेबांनी मोकळं सांगितलं, एम I D C देतो म्हणे. काल रस्ता रस्त्यावरती सांगत होते आम्हीच आणलं. मग जर तुम्ही आमदार होते त्यावेळेसच नारळ फोडून आमच्या तरुणांना रोजगार दिला असता तर लोकांनी मला कशाला निवडून दिलं असतं? परत अजून चाळीस वर्ष झेललं होतं, तुम्हाला अजून पाच वर्ष झेललं असतं. आज कॉटेज हॉस्पिटल यांनीच बंद पाडलं. आज तुमच्या इथं जय जवान चौकातून यायचं म्हणलं तर बाजार समितीनी इकडे भिंती हळूहळू सरकत आल्या, तिकडे जनता नगर दाबत चालले, इकडे इंदिरानगर दाबत चालले आणि सांगता आम्ही गाळे दिले. कोणाला गाळे दिले? तुमच्याच लोकांना गाळे दिले. कुठं कोणत्या सामान्य माणसाला गाळे दिले? कितीतरी विषयावर बोलता येईल, परंतु बोलताना मी एवढं सांगल, मी आमदार झाल्यापासून या प्रभाग क्रमांक पाचला चौऱ्याण्णव लाख सत्तावीस हजार रुपयाचा आपण निधी दिला. किती दिवसात? एक वर्षाच्या आतमध्ये. तो पण नगरपालिकेत आपली टीम नसल्यामुळं मला अडचणी आल्या. ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये आपलं पूर्ण विचाराचे लोक येतील त्यावेळेस हाच निधी करोडो रुपयामध्ये पुढे जाईल. संगमनेर नगरपालिकेचं बजेट एकशे एकोणतीस कोटीच्या आसपास आहे. पाच वर्षाचं किती होतं? एवढा पैसा गेला कुठं? याचा जाब तुमच्यासारख्या लोकांनी त्यांना मतं मागायला आल्यानंतर विचारला पाहिजे. काय जर एवढं बजेट आहे तर रस्त्यावरती खड्डे का, रस्त्यावरती कचरा का, रस ड्रेनेजची असुविधा का? पाऊस आल्यानंतर संगमनेरला तळ्याचं स्वरूप उभं राहतं. रस्ता ज्या ज्या तुमच्या मागण्या राहतील, ज्या ज्या तुमच्या सूचना राहतील त्या निश्चित आपल्याला पुढं करून जाण्याचा आपला प्रयत्न आहे. काही जण म्हणताय का उमेदवार हा स्थानिक नाही, मग उमेदवार हा काय पाकिस्तानवरून आणलाय का मी? तुम्ही कुठून आले? तुम्ही बी कुठंतरी साईडलाच होते ना. त्यामुळं काय असतं, जेव्हा समोरच्याला पराभव दिसतो ना त्यावेळेस पराभव दिसायला लागल्यानंतर तो असे काहीतरी वक्तव्य करून संभ्रमित करण्याचा प्रयत्न करतो. पण मला विश्वास आणि मला खात्री आहे, विश्वास तो नाही, मला खात्री आहे का येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला जे काही प्रभागाची विकास करायचा आहे, आपल्या राहिलेलं आरक्षण सोडवायचं आहे, या सगळ्या गोष्टींना घेऊन आपण पुढे जाणार आहे. आता दोन दिवसापासून दोन दिवसापासून संगमनेरची माझी टिमटिमी वाजू राहिले, फक्त टिमटिमी. कधी कॅमेरा पुढे पहा त्यांना, संगमनेरचा तरुण व्यसनाधीन झाला, संगमनेरचा तरुण व्यसनाधीन झाला. अहो, संगमनेरच्या तरुणांनी तुम्हाला नाकारलं आणि त्यामुळं तुम्ही कुठंतरी वैफल्यातून ह्या गोष्टी करताय. मी कागदच घेऊन आलोय. ज्या पद्धतीने सोहेल शेर मोहम्मद शेख हा आरोपी मी नाही केला, पोलिसांनी केलाय. बरं, माझ्या सांगण्यावरून नाही केलाय, जो आरोपी धरला होता त्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये हे काही नावं आले आणि ते सांगताय का आमदार झाला आणि अचानक इथं अवैध धंदे वाढले, ड्रग्ज सुरू झालं. अहो साहेब, हा ड्रग्सचा माफिया आहे तुमचा, हा कोणाबरोबर आहे? हा एक फोटो नाही, तुम्हाला असे मी दहा फोटो दाखवतो, तुम्ही त्याला केक भरवताना बघून द्या तुमचं किती प्रेम होतू चाललंय. आरोप फक्त का करायचे का तरुण आज त्यांच्याबरोबर जायला तयार नाही, लाडक्या बहिणी शिंदे साहेबांना लाडक्या भावाला सोडायला तयार नाही, मग राहिलं काय? लाडका शेतकरी सोडायला तयार नाही, साडेसात एच पी पर्यंत त्यांना वीज माफी मिळाली. कुठला घटक असा आहे का ज्याला केंद्राच्या राज्याच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ मिळाला नाही? अहो, तुमच्या कोविडमध्ये मी बघितलं होतं, स्पर्धा लागली होती, व्हॅक्सिन मोदी साहेबांनी दिली, मोदी साहेबांच्या सरकारने दिली आणि हे नगरसेवक असे दाखवत होते का यांच्या घरातून बनवली आणि तुम्हाला दिली, जसं उपकार केला तुमच्यावरती. काम करताना उपकाराची भाषा आली नाही पाहिजे, काम करताना विनम्रता आली पाहिजे तुमच्यामध्ये. ज्यावेळेस मी आमदार झालो, मी माझं कर्तव्य समजतो आणि कर्तव्य म्हणून आपल्याला पुढे जाणं ही जबाबदारी पुढे घेऊन जाण्याचं आपल्याला काम करता आलं पाहिजे. त्यामुळं मी विश्वास देतो, मी तो तो शब्द आपला नावाशी जोडून नका घेऊ, मी खात्री देतो, शब्द बदलून घेतो मी, मी खात्री देतो का व्यासपीठावरील जे काही आपले उमेदवार आहेत, पाच नंबर असेल, सहा नंबर असेल आणि याच्या व्यतिरिक्त तुमचे नातेवाईक एक नंबर मध्ये असतील, दोन नंबर मध्ये असतील, पर पंधरा नंबर मध्ये असतील, तरी लक्षात ठेवायचं का धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोरील जे उमेदवार आहेत त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचंय. निवडून कशासाठी द्यायचंय? कोणाचा माज मोडायचा म्हणून नाही निवडून द्यायचं. पराभव झाल्यानंतर ऑटोमॅटिक माज मोडला जातो, पण आपल्याला विकासासाठी यांना निवडून द्यायचंय. जे तुमच्या अडचणी, जे तुमचे प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी मी आपल्या बरोबर राहील. आपण वचननामा केलाय, लोक जाहीरनामा करता, आपण वचननामा केलाय आणि या वचननाम्याच्या माध्यमातून आपण पुढे जाऊया. मला आता आपल्या काही सहकाऱ्यांनी एकोणीसशे नव्याण्णवचं इतर हक्कातलं हे आणून दिलंय, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने शहर विकास आराखडा बनताना आरक्षण टाकल्या गेलं. हे आरक्षण टाकण्याचा उद्देश एवढाच होता का मी सगळा अभ्यास केला संगमनेरचा, आरक्षण पुढं पडलंय. जिथं जास्त मतं आहेत ना, जिथं जास्त मतं आहेत ना, घरं बाजू बाजू बाजूला, तिथं आरक्षण पडले. मोकळ्या जागेत आरक्षण नाही. जिथं बंगले आहेत ना तिथं मतं किती आहे? चार मतं, पाच मतं, मग तिथं आरक्षण टाकून काय फायदा? इंदिरानगरमध्ये मतं चांगले आहेत, मग इंदिरानगरमध्ये आरक्षण टाका. मालदार रोडला मतं चांगले आहेत, तिकडे आरक्षण टाका. त्यामुळं आता या भूलभुलैयांना त्यांच्या बळी पडू नका. पुन्हा आपल्या सगळ्यांना विश्वास देतो, खात्री देतो.
थोडं वातावरण हलकं करायला लागतं ना, त्यामुळं आपल्याला शिंदे साहेब नगर विकास खाता आहे, गृहनिर्माण खाता आहे, या दोन्हींच्या माध्यमातून पालकमंत्री महोदय विखे पाटील साहेब नेहमी आपल्या पाठीशी ठाम उभे असतात. त्यामुळं अजिबात काळजी करू नका. दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्याची ग्वाही मी देतो. दोन तारखेनंतर संगमनेर तालुक्याचा आमदार अमोल खताळच राहणार आहे, दुसरा कोणी होणार नाहीये. म्हणजे जर कोणी सांगत असेल तर आता संतोष भाऊनी बऱ्यापैकी चांगलं सांगितलं, मला पुढे अजून दोन सभा आहे, दहाच्या आत करायच्या आहेत, तरी सांगतो आपल्याला जे अधिकार आहेत ते परिषदेच्या आमदारला नाही. म्हणजे गुगलवरती जरी गेले तरी विधानसभा आणि विधान परिषद तपासून बघा, ते पदवीधरचे ते चोपन्न का त्रेपन्न तालुक्याचे आमदार आहे, आपण तर फक्त एका तालुक्याचा आहे हो. त्यामुळं त्रेपन्न चोपन्न तालुक्यात पदवीधरांचे प्रश्न त्यांनी जर आले, सांगितलं मी निधी देतो, तर त्यांच्याकडून लिहून घ्या का चोपन्न तालुक्याला तुम्ही तेवढाच निधी देणार का? फक्त एवढं आहे का निधी आपण आणला आणि आयत्या पिठावर रेगोट्या वाढायचा कार्यक्रम आता या संगमनेरकर आमची स्वाभिमानी जनता सहन करणार नाही. या भागातील पुन्हा सांगतो, आमचा अतिशय तरुण उत्साही रवी म्हस्के असेल, आमच्या गवळीताई असेल, राहुल भोईर सारखा सामान्य कार्यकर्ता असेल, घुले मावशींसारख्या सगळ्यांना उमेदवार देताना आपण सगळ्यांचा विचार करून आणि सगळ्यांना विचारून समन्वय करून या उमेदवार दिल्यात. तुम्ही घाबरू नका. जरी व्हिडिओ बनवला असेल तर काही फरक पडत नाही, असे व्हिडिओ काही बनताय. माझ्या विरोधात तर रोज हजार लोक बसलेले आहेत व्हिडिओ बनवायला. संजू भाऊ, घाबरायचं काम करायचं नाही. असे व्हिडिओ किती बनवून द्या, दुसरा व्हिडिओ बनवा तुम्ही आणि त्याला उत्तर द्या. त्यामुळं पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती करत, धनुष्यबाण आणि कमळ चिन्ह समोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने आपल्या सर्व उमेदवारांना विजयी करून तीन तारखेला पुन्हा याच ठिकाणी जल्लोष करण्यासाठी मी येणार आहे. आपल्या सर्व टीमला घेऊन इथं येऊन प्रत्येक प्रभागात आपण जाणार आहे. आणि काळाच्या ओघात राहिलं सांगायचं, पण दर तीन महिन्याला संगमनेर नगरपालिकेमध्ये जनता दरबार माझ्या उपस्थितीत घेऊन सगळे नगरसेवक बाजूला बसून आणि नगराध्यक्ष बरोबर ठेवून आपण जनता दरबार घेऊन जनतेचे प्रश्न सोडवणार आहे. दीडशे दिवसाचा कार्यक्रम सुद्धा आपण ठरवला आहे. पहिल्या तीस दिवसामध्ये तुमच्या प्रभागातील प्रत्येक रस्त्यावरचे खड्डे बुजवले जातील. तुमच्या ज्या पाण्याचे प्रश्न असेल, कचऱ्याचे प्रश्न असेल, हे सोडवले जातील टप्प्या टप्प्या टप्प्याने. दीडशे दिवसाचा जसं आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपलं सरकार काम करत आहे त्या पद्धतीने केलं जाईल. पराभवानंतर काहींना I love Sangamner सुचलंय, तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि पुढे चला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.